नमस्कार, मी प्रियांका मिसाळ, खोकरमोहा तालुका शिरूर, जिल्हा बीड येथून आहे. माझी 10वी भगवान विद्यालय बीड येथून झाली. माझं ग्रॅज्युएशन BDS Nagpur येथून झालं. नुकत्याच लागलेल्या ASO 2018 परीक्षेमध्ये मी राज्यात मुलींमधून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. जेव्हा माझं BDS संपलं तेव्हा मी विचार केला, म्हणजे तेव्हा मला कळालं की MPSC काहीतरी असते बाबा, मग आपण पण करूया MPSC. MDS करण्यापेक्षा आपण MPSC बघूया. MPSC बद्दल काहीच आयडिया नव्हती तेव्हा. इकडे येऊन नंतर कळालं नाही, नंतर कळालं MPSC काय आहे, सगळ्या गोष्टी नंतर कळाल्या. त्याच्यातला इंटरेस्ट एवढा वाढत गेला की ती एक जिद्द बनून गेली की नाही, मला पोस्ट पाहिजेच म्हणून. आईपप्पांचा खूप सपोर्ट लागला मला. आईपप्पांनी मला एका प्रश्नाने आईपप्पांनी मला कधी विचारलं नाही की तू कुठली एक्झाम देते, काय करते, कधीच विचारलं नाही. त्यांचा एक विश्वास होता माझ्यावरती नेहमीच. आमच्या घरात आम्ही तिघी बहिणी आहोत, एक भाऊ आहे. माझा भाऊ नेहमी म्हणायचा, नेहमी चिडायचा, नेहमी म्हणायचा की सगळ्यांच्या घरात कसं असतं, सगळ्यांच्या घरात मुलाचे लाड होतात, आपल्या घरात उलटच आहे, तुम्ही मुलींचे लाड करता, माझे लाड करत नाही, माझ्याकडे लक्ष देत नाही. तेव्हा खूप छान वाटायचं ॲक्च्युली की पप्पा किती छान, म्हणजे असे आई वडील कोणाला लाभणं हे खूप मोठं भाग्य आहे. माझी फॅमिली, पूर्ण फॅमिली माझी खूप सपोर्टिंग फॅमिली आहे. माझ्या दीदीचा रोल माझ्या आयुष्यात खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. माझी दीदी म्हणा, माझे फ्रेंड्स म्हणा, नेहमीच मला खूप सपोर्ट केला आहे त्यांनी. प्रत्येक माझ्या ज्या चार वर्ष लागले मला, 2014ची मी पासआउट आहे. या 4 वर्षात भरपूर गोष्टी पाहिल्या. MPSCने खूप काही शिकवलं. जेव्हा मी प्रिपरेशन चालू केलं तेव्हा the unique academy मध्ये ॲडमिशन घेतलेलं मी. अमोल घोडके सर, प्रवीण चव्हाण सर यांनी नेहमी सांगायचे वर्गामध्ये की तुम्ही एक वर्ष अभ्यास करा, एक वर्ष तुम्हाला अभ्यास करावाच लागेल, अभ्यास करताल मग तुमची हर एक एक्झाम क्लिअर होईल. पण नाही, एक न्यूनगंड म्हणा की काय, एक मनामध्ये होता की नाही आपण करू शकू, आपण फर्स्ट अटेम्प्टमध्येच करू. आणि म्हणून शॉर्ट टर्म यूज केला खूप जास्त त्याचा. हर येणारी हर एक्झाम फोकस केली. विचार केला की नाही आपल्याला ही एक्झाम पण होईल. पण एक वर्ष गेलं त्याच्यामध्ये, नंतर कळलं की आपण कुठेतरी चुकीचे होतो बाबा, सरांनी सांगितलेलं ऐकायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, उशीर झालेला नव्हता, पुन्हा चालू केलं, एक वर्ष प्रिपरेशन केलं छान. मग नंतर एक्झाम्स दिल्या, सक्सेसही मिळालं, पण काही इश्यूज होते, पॅरलल रिझर्वेशन म्हणा वगैरे, त्याच्यामुळे रिझल्ट हातातनं जात होता दरवेळेसच. राज्यसेवा मेन्स 2017 दिली होती मी, त्याच्यात स्कोअर चांगला होता, फ्रेंड्सचं झालं. मग एक कुठेतरी वाटायचं की सगळ्यांचं झालंय, आपलं आनंद खूप होता त्यांच्यासाठी, पण तरी वाटायचं की आपलं का नाही होते, आपले पण मार्क्स जास्त आहेत तरी पण का नाही होते. मग एक खूप जास्त एक न्यूनगंड, म्हणजे एक डिप्रेशनमध्ये डिप्रेशनमध्ये जाण्यासारखं झालं होतं. पण दीदी आणि माझा फ्रेंड एवढे सपोर्टिव्ह राहिलेले की मला त्यांनी डिप्रेशनमध्ये कधीच जाऊ दिलं नाही. प्लस प्रवीण चव्हाण सर, प्रवीण चव्हाण सरांचा खूप मोठा रोल आहे माझ्या यशामध्ये. प्रवीण चव्हाण सरांनी पर्टिक्युलरली हर एक्झामच्या आधी म्हणा, एक्झाम नंतर म्हणा, स्कोअर विचारणं, एक्झामला जाताना शांत माइंडनं जा, सगळ्या गोष्टी सरांनी खूप हे केलेलं. सरांनी नेहमीच लक्ष दिलं माझ्याकडे. येणाऱ्या एक्झामसाठी सांगेल, एक्झाम अभ्यास सर्वांचाच झालेला असतो, अभ्यास सर्वच जण करतात, सर्व इक्वल असतात. तिथे एक तासामध्ये तुम्ही काय करताय हे खूप मॅटर करतं. एक तास तो खूप चांगल्यानं द्या. जेव्हा एकदा सर्व एक्झाम्स हातातनं जातात तेव्हा असं वाटतं की काहीतरी हातात पाहिजे होतं. 2017ची मेन्स गेली राज्यसेवा, तेव्हा इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करत असल्यामुळं ASO mains गेली, STI mains पण गेली. मग विचार केला की नाही, आता एक एक्झामला फोकस करायचं आपल्याला. ASO mains 18ची हातामध्ये होती, 1-2 महिना होता, मग त्याच्यामध्ये प्रिपरेशन केलं आणि रिझल्ट आला. नक्कीच ते जी मेहनत घेतली होती खूप मेहनत होती आणि त्याच्यामध्ये माझा फ्रेंड किंवा माझी दीदी दोघांचं मला नेहमी इतकं सपोर्ट राहिला आहे. मी या दोघांमुळे कधीच डिप्रेशनमध्ये वगैरे गेली नाही. आणि सांगेल की डिप्रेशन वगैरे या गोष्टी घेऊ नका किंवा करू नका, पेशन्स ठेवा. MPSC patience शिकवते, MPSCमध्ये पेशन्स खूप गरजेचे आहेत. एक्झामसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update from the Unique Academy. Don't forget to like, comment and subscribe to our channel. Stay tuned.